तेव्हा किती रक्कम जमा केली तर तुम्हाला करातून सूट मिळेल आणि किती रक्कम जमा केल्यावरती कर भरावा लागेल, प्रशांतने आपल्याला सांगितलेलंच आहे. आपण पुन्हा एकदा सविस्तर जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गृहिणींची बचत म्हणून अडीच लाखांपर्यंतची रक्कम आहे ती तुम्ही बँकेत भरू शकता, त्यावरती कोणताही कर आकारला जाणार नाही. अडीच लाख कुठून आले, कसे आले यावरती तुम्हाला कुठलंही स्पष्टीकरण देण्याची गरज नसेल. अडीच लाखांच्या वर जमा केलेल्या रकमेवर मात्र बारीक नजर असणार आहे सरकारची. अडीच लाखांहून जास्त रक्कम जमा केली तर उत्पन्न स्रोत तुम्हाला द्यावा लागणार आहे, त्या संदर्भातले डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील. दहा लाखांपेक्षा अधिक बेहिशेबी रक्कम जर सापडली येत्या पन्नास दिवसात तुमच्या बँक खात्यात जमा झालेली तर दुप्पट कर आकारणी तुमच्यावरती होऊ शकते, बेहिशेबी रक्कम असेल तर. उदाहरणार्थ दहा लाखांवरती एक लाख इतका कर आकारला जात असेल तर तुम्हाला तीन लाख रुपये द्यावे लागतील. देशातलं ऐंशी टक्के चलन हे पाचशे आणि हजारच्या नोटांच्या स्वरूपात आहे, त्यामुळे मोठी रक्कम आहे ती पुढच्या पन्नास दिवसांमध्ये बँकेमध्ये जमा होण्याची शक्यता आहे.